प्रत्येक क्षण समाजासाठी, प्रत्येक पाऊल विकासासाठी. लोकप्रिय आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून माननीय जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून संशोधन व विकास रुई दर्गा रोड ते मानगाव रुकडी, रुई ते साजणी रस्ता करण्यासाठी तेरा कोटी एकोणतीस लाख निधी मंजूर केल्याबद्दल आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक, ग्रामपंचायत सदस्य अभयकुमार काश्मिरे, उपसरपंच अशोक आदमाणे, राजाराम साखर कारखाना संचालक संजय मगदुम, जवाहर बँक संचालक हेरवाडे बाप्पा, कर्मवीर मल्टीस्टेट संस्थापक चेअरमन बाबासू हुपरेसर, माजी उपसरपंच सदाशिव पोवार, संतोष पोवार, रामचंद्र काश्मिरे, राजाराम झपाटे, भाऊ फासके, कुमार आवटे, अरुण आवटे, राजूदादा आवटे, अमोल आवटे, जितेंद्र यादव, युनुस मकानदार, संदीप दरुगडे, विष्णू सावंत, सुभाष चौगले, इम्रान मुजावर, जुबेर कुन्नुरे, रोहित पाटील, विनोद अबदान, शीतल तमदलगे, अनिल हेरवाडे उपस्थित होते. Hirkani News पत्रकार नितीन बागे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.